भवताली कोणी नसताना आठवते का काही. आणि तरुण पिढी सगळी शाळेतल्या मुलांपासून तशी पुस्तकं वाचतात. ऑडिओ बुक, स्टोरी टेल वगैरे किंवा अनेक जे ॲप्स आहेत त्याच्यावरनं मुलं ऑडिओमध्ये वाचू देत त्यांना, ऐकू देत त्यांना, पण तुम्ही काय वाचतायत काय नाही याच्याकडे थोडंसं बघावं लागेल विचार. वैयक्तिक आयुष्य आणि सार्वजनिक आयुष्य हे वेगळं नसतं. म्हणजे जे आपण पार्टिशन करतो भिंत पाडतो असं नसतं. कारण
या आहेत प्रसिद्ध लेखिका, सामाजिक कार्यकर्त्या दीपाजी देशमुख. त्यांचे आज एक व्याख्यान होते, त्याची ही छोटीशी झलक आपल्यासाठी.
काय करते याच्यात, तर मी गावोगावी जाते व्याख्यानांसाठी, महाराष्ट्राच्या बाहेर पण जाते. जे देऊ शकत असतील त्यांच्याकडनं प्रवास खर्च घेते, जे देऊ शकत नसतील तेव्हा स्वतःच्या खिशातले पैसे घालून जाते. पण हे कार्यक्रम केल्याने काय होतं की इथल्या लोकांना पुस्तकं जी मिळत नाही ती मिळतात, आपली ओळख होते, आपला म्हणजे काय परिवार वाढतो आणि आपण एवढं करू शकतो ना असं म्हणून ते केलं जातं. आता हे मी केलं याच्यात बढाई मारायचं कारण नाही आहे, कारण माझ्या आसपासची सगळीच लोकं असं करताना मी बघते. माझी एक मैत्रीण आहे, तर ती तिच्या म्हणजे शिक्षकांसाठी चांगलं पुस्तक आलं रे आलं की एक 50 कॉपीज विकत घेते आणि त्या सगळ्यांना वाचायला लावते. वाचल्यावर त्या लेखकाला बोलवून त्यांना काय आवडलं काय आवडलं नाही ते बोलायला लावते तिथे. तर हे पण मला फार छान वाटतं. दुसरी गोष्ट, जिथे अनिसचा एक कार्यकर्ता आहे ज्याला मी डावकिनाचा रिचा म्हणते. हे नाव याच्यासाठी आहे की रिचर्ड डॉकिन्सचा चेला आहे तो. आपल्या ग्रंथामध्ये सुद्धा सेल्फिश जीन हे त्याचं पुस्तक आहेच आहे. तर हा मला हे नाव जरा वेगळं वाटलं, मी त्याच्याशी मीच ओळख करून घेतली आणि मला कळालं की हा इकॉनॉमिक्समध्ये डॉक्टरेट मिळवलेला तरुण मुलगा, याला विज्ञानाची आवड आहे. आणि बघता बघता या 3 वर्षात त्याची 6-7 पुस्तकं बाहेर पण आली. त्याचं इस्रोचं पुस्तक आता मी तुम्हाला इथे म्हणजे आपल्या अक्षर गप्पांसाठी देणार आहे त्याचं पुस्तक. तर हे पुस्तक कोणीही वाचावं आणि आपल्या भारतामध्ये ही संस्था कशी निर्माण झाली, याच्या मागे कोण होते, म्हणजे विक्रम साराभाईपासून APJ Abdul Kalam असतील, अनेक लोक, आणि काय आहे नेमकं तिथे घडतं काय आहे. अगदी म्हणजे आपण मंगळावर जे चांद्रयान, मंगळावरचं आपलं हे प्रवास, हे सगळं सगळं त्या पुस्तकात आहे. तो जिथे जाईल तिथे कार्यक्रमाच्या ठिकाणी अनिशची शिबिरं करत असतो, त्या कोतडीत पुस्तकं भरलेली असतात आणि ही पुस्तकं त्याला काही वाटत नाही विकायला, म्हणजे ही माझी आहेत तर कशी विकू असं काही नाही आहे. आणि मी आता बघत असते की लोकं त्याला ए आम्हाला 5 कॉपीज पाहिजेत, आम्हाला 3 कॉपीज पाहिजेत, आम्हाला 10 कॉपीज पाहिजेत असं म्हणत असतात. तर मला वाटतं की वाचन संस्कृतीला तो हातभारच लावतोय. त्याच्यानंतर आमचा एक गजानन म्हणून आहे, तो आज असा वाहन चालकाच्या माझ्या भूमिकेत आहे, पण तो अनिसचा कार्यकर्ता आहे, तरुण मुलगा आहे. यांनी एक दिवस म्हटलं, दीपाताई आमच्या घरी येता का? म्हटलं येते. मोशी नावाचं गाव आहे, तिथून आज तो इथे आलाय, म्हणजे त्याला काही वाटत नाही असं दूर अंतर आहे वगैरे.
त्याच्या घरी गेले तर त्यांनी काय केलं होतं, अतिशय कर्मठ घरातले लोक आहेत, शेतकरी लोक आहेत आणि खूप देवांचे बाबांचे असे हॉलमध्ये खूप मोठं देवघर आहे आणि खूप कोणालाही राग नको असे सगळे देव तिथे जमा झालेले आहेत. आणि कोणी म्हणजे ते घरातले त्या देवाधर्मावरच चर्चा करत असतात आणि हा अनिष्ट कार्यकर्ता असल्यामुळे याला ते सहन होत नाही, बरं भांडून उपयोग नाही, तर मग करायचं काय? मग त्यांनी एक युक्ती केली. त्यांनी सगळ्या स्त्री शास्त्रज्ञ, महिला शास्त्रज्ञ यांचे फोटो तयार केले, त्याच्यावर एक QR code लावला आणि त्या QR कोडवर मोबाईल नेला की त्या स्त्री शास्त्रज्ञांची सगळी माहिती तुमच्या मोबाईलवर दिसायला लागते. बरं, हे उद्घाटन करायला मला बोलवलं होतं, हे मला तिथे गेल्यावर कळालं. अनिशच्या अतिशय तरुण सगळी मुलं तिथे आलेली होती. ते उद्घाटन सुद्धा तो QR code scan करून झालं आणि मग तो म्हणाला, आता दीपाताई तुम्ही यातल्या एका शास्त्रज्ञावर बोला. माझी आवडती शास्त्रज्ञ जी मेरी क्युरी आहे, लीज माइटनर आहे, यांच्याबद्दल मी बोलले. आणि तिथल्या त्या मुलांना विज्ञानाची आवड असली तरी हे माहीत नव्हतं. आणि मी म्हटलं तू हे का केलंस? त्यावेळेस तो म्हणाला की आमच्याकडे जी मुलं येतात, नातलगांची येतात, ओळखीची येतात, त्यांना याच गोष्टी ऐकाव्या लागतात देवाधर्माच्या. तर हे न होता आता ते कुतूहलाने विचारतात, मोठी माणसंही विचारतात हे कोण पाहुणे आहेत आणि मग या पाहुण्या कोण आहेत, आणि मग मी म्हणतो ते स्कॅन करून बघा. आणि अशा रीतीने आमच्या घरात आता वैज्ञानिक चर्चा होतात, गप्पा होतात. त्याचे जे भाचे आहेत ते सुद्धा विज्ञानाची पुस्तकं वाचायला लागली. तर मला वाटतं ही मोठी गोष्ट आहे. याच्यानंतर एक जयदीप पाटील नावाचा एक तरुण मुलगा आहे, त्यांनी पण असंच मला एकदा व्याख्यानाला बोलवलं आणि तो म्हणाला माझ्या गावी जाऊया. जळगावजवळ त्याच्या गावी मी गेले. भारतामधलं पहिलं विज्ञान गाव हे कल्याणे होळ आहे आणि हे त्याचं जन्मगाव. हा मुलगा पेपर विकण्यापासून गोष्टी करत होता आणि या मुलाची एकच इच्छा होती मोठं झाल्यावर की नोबेल भारतामध्ये नाही आणि आपण काय करायचं. त्यांनी नोबेल फाउंडेशन नावाची संस्था उभारली. म्हणजे हजारो शाळा आणि कॉलेजेसमध्ये हा मुलगा गेलाय. तर तो मला का त्यांनी बोलावलं होतं, तो म्हणाला तुमच्या जिनियसमुळे मला खूप फायदा झालाय, मला काहीच तयारी करावी नाही लागत. एक जिनियस बरोबर ठेवलं की मी खूप काही भाषण करू शकतो. त्याची अजून सांगायची गंमत अशी आहे की त्या गावामध्ये त्यांनी असे जे राजकीय पुढारी असतात किंवा देवाधर्माचे फोटो असतात सणाच्या वेळेस वगैरे, तसं काहीही नाहीये. तर जयंत नारळीकर, गॅलिलिओ असे सगळे दिसतात त्या गावात. आणि मुख्य म्हणजे एखादा नवीन माणूस असला तो विचारतो सरपंचाच्या गावी जायचं, घरी जायचंय, त्यावेळेस तो बसलेला माणूस पारावरचा सांगतो इकडून.
जा गॅलिलिओ बाबाच्या तिकडून वळा, मग नारळी घर दिसले तुम्हाला की ते घर सरपंचाचं. तर ज्या लोकांना शास्त्रज्ञ माहीत नव्हते त्यांच्या तोंडी आता शास्त्रज्ञ घोळायला लागले. तर ही किमया त्यांनी करून दाखवली आहे. त्या गावातली काय म्हणतो आपण ग्रामपंचायत जी आहे, ऑफिस आहे, ते सुद्धा वातानुकूलित असं झालेलं आहे. कारण आधुनिक गोष्टी ती मुलं शिकतायत सगळे. आणि हे सगळं म्हणजे या मुलांकडे मला बघताना असं वाटतं की ही वाचन संस्कृतीचा वेगळ्या रीतीनं प्रसारच करतायत. आणि म्हणून आपण वैयक्तिक लेवलवर काय करू शकतो. माझा मित्र जो चित्रपटांमध्ये पण आणि सिरियलमध्ये काम करतो, धनंजय सरदेशपांडे, तर तो आणि सुयश झुंझुरके याची व्यक्ती नावाची एक संस्था आहे. हे तर सरळ सांगतात आम्हाला तुमच्या सोसायटीत बोलवा आणि तुमच्या हॉलमध्ये 5-7 लोक आले तरी आम्हाला चालेल, आम्हाला प्रवास खर्च नको, आम्हाला मानधन नको, आम्हाला फक्त चहा पाजा सगळ्यांना, तेही आमचं झाल्यावर. आणि ते चांगल्या कथा वि स खांडेकरांपासून ते नाटकं चांगली याचं अभिवाचन करतात, एक तासाचाच वेळ ठेवतात ते आणि छान तयार होऊन येतात, एकसारखे टी शर्ट असतील, म्हणजे तो अभिनय त्यांच्या याच्यातून दिसतो आणि आपापलं निघून जातात. तर माझ्यासमोर ही सगळी जी चित्र आहेत वाचन संस्कृती पसरवण्याची, तर मला वाटतं आपण आपल्या वैयक्तिक याच्यावर नाही करू शकलो तर ॲटलिस्ट या लोकांना बोलवू शकतो आणि ही वाढवू शकतो. म्हणून अक्षर गप्पांसाठी मी खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. खूप दिवसांचा हा 7-8 वर्षापासूनचा प्रकल्प होता डायरेक्टर्स म्हणून. म्हणजे काय होतं, आता कुठलंही लिखाण करायचं तर सामाजिक काम, विज्ञान आणि कला याच्या पलीकडे मी लिहिलं असं मला वाटत नाही. तर डायरेक्टर्स म्हणजे चित्रपटांची आपल्याला सगळ्यांना आवड आहे, तर मी 7 दिग्दर्शक निवडले होते, लिहूनही झालं होतं त्याच्यावर, पण ते नोट्स स्वरूपात होतं. सत्यजित रे, व्ही शांताराम, राज कपूर, गुरुदत्त, ऋषिकेश मुखर्जी, बिमल रॉय आणि श्याम बेनेगल असे हे 7 दिग्दर्शक आहेत. यांचं आयुष्य, यांच्या संघर्ष सगळा आणि यांची उत्कृष्ट कलाकृती 5 प्रत्येकाच्या, असं ते पुस्तक येतं आहे. 500 पानी पुस्तक असेल तेही. आणि मी कुठेही इथे अभ्यासक नाहीये, विश्लेषक नाहीये, समीक्षक नाहीये, तर मी एक आस्वादक, मला काय त्यातलं भावलं आवडलं अशा याच्यातून लिहिलंय. पण मी खरोखर सांगते की दुसरा भाग जो आहे त्याच पुस्तकातला, तर त्यात मी एक दिग्दर्शक आणि त्याची एक कलाकृती असे पुन्हा 7 घेतलेत. तर त्याच्यामध्ये जो आखरी खत हा चेतन आनंदचा चित्रपट आहे, तर हे चित्रपट लिहिताना मी पुन्हा पुन्हा बघत असते काय सुटतंय का म्हणून. त्यावेळेस आखरी खत बघताना मी आजही तेवढीच म्हणजे मला भरून येतं रडते, मी थांबूच शकत नाही. असे काही चित्रपट जे आहेत, गरम हवा आहे सत्यूचा, तर असे 7 चित्रपट तिकडे आहेत आणि ती दिग्दर्शक आहेत. तर हे पुस्तक आता फेब्रुवारीत येत आहे. मी तुम्हाला सगळ्यांना त्यावेळेस अक्षर गप्पांच्या इथे कळवीन, तुम्ही त्यावेळेस नक्की ह्या प्रकाशनाला. दुसरं पुस्तक जे आहे ते बिझनेस बुक्स म्हणून, ते पण लवकर येत आहे. याच्यामध्ये हा खरं तर माझा विषय नाही आहे, पण पडले त्या विषयात. आणि मग लक्षात आलं की जे ग्रंथामध्ये आहे सनसूचं, चीन लेखक आहे हा, म्हणजे हा इसवी सन 400च्या वगैरे काळात तो ग्रंथ लिहिलेला आहे, आर्ट ऑफ वॉर. आणि हे मॅनेजमेंटमधलं बायबल समजलं जाणारं पुस्तक आहे. आणि याच्यात काय आहे, आपण म्हणू आम्हाला काय मॅनेजमेंटशी, आम्ही कुठे MBA केले का, आम्ही गृहिणी आहोत, आम्हाला काय करायचं आहे. तर हे पुस्तक याच्यासाठी महत्त्वाचं आहे की इतके डावपेच, इतके स्ट्रॅटेजीज म्हणजे बारकावे त्याच्यात आहेत की आपल्याला वाटतं अरे हे माझ्या आयुष्यात सुद्धा उपयोगी आहे. म्हणजे कधी लिहिलेलं पुस्तक आणि ते जगभर का गाजतंय. तर बिझनेस बुक्समध्ये अशी पुस्तकं आहेत की ज्याच्यामध्ये खरं तर हे कॉमन सेन्सच्या गोष्टी आहेत, सगळ्यांना माहीत असतात की शिस्त कशी बाळगावी, लवकर कसं उठावं, पण आपण कोणी ते सगळं करू शकत नाही. पण हे जे बिझनेसमन मोठे झालेत, तर हे मोठे झाले कसे, कोणत्या गोष्टी त्या मोठे होण्याला कारणीभूत ठरल्या आणि त्या पुस्तकांमध्ये काय आहे, अशा 25 पुस्तकं या बिझनेस बुक्समध्ये येतील. त्याच्यानंतर 4 पुस्तकं लहान मुलांची आहेत, कारण मला आठवतंय की अक्षर स्पर्शाचं काम करताना पेट्या तयार केल्या होत्या, लहान मुलांसाठी काय करता येईल याचं पण आम्ही चर्चा केली होती. तर तेही 4 वर्ष झालेत, पण आता ते प्रकाशित होतील. एक पाणी कथा आहे, छोटी मुलं झोपताना अगदी 3-4 वर्षाच्या मुलीला ती गोष्ट सांगून झोपता येईल. त्याच्यानंतर 7-8 वर्षाच्या मुलांना असे आपले भारतातलेच, खरं तर मला ते ट्रान्सलेट करायला एक पुस्तक आलं होतं आणि ते सगळे पाश्चात्य लोक होते. तर मग आणि कॉपीराईट मिळाला नाही आमच्या प्रकाशकांना. तर मी म्हटलं काय करायचं आहे आपल्याला ते लोक, आपण आपले घेऊ ना, एवढे लोक आहेत. आत्ताला त्या मुलाला, त्या वयाला त्यांना ते नाव जरी मनावर ठसलं गेलं गोष्टीतून तर बस झालं, तो नंतर शोधत जाईल पुढे. आणि असे 50 लोकांचं जे आहेत ती 2 पुस्तकं आहेत. मी चांदोबामध्ये काम करत असल्यामुळे, म्हणजे करत होते, त्यामुळे ते ट्रान्सलेट मी जे करत होते तर ते मी संकलक म्हणेन किंवा संपादन म्हणेल त्याला मी लेखक नाही म्हणत स्वतःला, पण ती 2 पुस्तकं आहेत. विक्रम वेताळच्या गोष्टी आहेत, ती पण 4 पुस्तकं येत आहेत. आणि एक दिग्गज म्हणून पुस्तक आहे जी मराठी झी दिशामध्ये एक वर्षभर कॉलम चालू होता. तर साधारणतः महिन्याप्रमाणे जे जन्मलेत लोक जे जगप्रसिद्ध आहेत त्यांच्याविषयी लिहिलं होतं. म्हणजे अगदी नोबेल, अल्फ्रेड नोबेल, त्याच्या नावाने नोबेल दिलं जातं, त्याची कहाणी काय होती, तो इकडे एकदम म्हणजे काय म्हणतो शांततेकडे कसा वळाला, इथपासून ते पुस्तक दिग्गज जे आहे की जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत याच्यामध्ये अनेक लोक येणार आहेत, 52 लोक कदाचित असतील याच्यातही. आणखी यादी मोठी आहे पण सध्या एवढीच.
ताई, मासवण मधला प्रभावित करून गेला एखादी माणूस, मासवण मधला तुम्हाला प्रभावित केलेला माणूस.
मासवणमध्ये खरं तर मला सगळेच प्रभावित करून गेलेत, कारण माझ्या कार्यकर्त्या ज्या होत्या ना ते इतके छान होते आणि खरंच निरागस होती ती मंडळी. म्हणजे एकदा तुमची ओळख झाली की ते पूर्ण विश्वास टाकणार आणि म्हणजे अरे तुरे बोलणार. मला वाटायचं हे माझ्याशी अरे तुरे का बोलतात, पण मला लक्षात आलं ते सगळ्यांशीच बोलतात तसं. तर या कार्यकर्त्यांपैकी सगळ्या ज्या स्त्री कार्यकर्त्या आहेत, उषा धानवा असेल किंवा संजू ड्रायव्हर असेल, प्रमोद असेल, तर हे सगळे जे होते ना, म्हणजे 1 रुपयाला जर गुलाबाचं फूल येत असेल आणि पैसे नसतील तर ते भेंडीचं फूल, कापसाचं कुठलंही फूल डोक्यात लावायचे आणि अशा थाटात ना की म्हणजे डायना वगैरे आपण आहोत अशा ह्याच्यात. आदिवासी लोक खूप नीटनेटकं मॅचिंग करून आणि खूप व्यवस्थित राहतात, त्यांच्या अंगावर कुठे इकडे तिकडे चरबी वाढलेली दिसत नाही. तर हे सगळ्यांचा माझ्यावर प्रभाव आहे, विशेषतः सुधाताई आणि सुमनताई. म्हणजे मला तिथे कळालं की आपलं वैयक्तिक आयुष्य आणि सार्वजनिक आयुष्य हे वेगळं नसतं. म्हणजे जे आपण पार्टिशन करतो आणि भिंत पाडतो असं नसतं, कारण त्यांना काहीही भेटवस्तू आली आणि मला लहानपणापासून डायऱ्या खूप आवडतात, मी अशी आशाळभूत नजरेनं त्या डायरीकडे बघायची, पण त्यांनी न बघता त्या मला देऊन टाकायच्या. म्हणजे मला हवी हे पण कळायच्या आधी की दीपा तुम्हाला डायरी आवडते घेऊन टाका. म्हणजे अशा पद्धतीच्या दोन साध्या स्त्रिया की ज्यांच्या, म्हणजे मी खोटं नाही सांगत, पण आज पण मला माझ्या घरात म्हणजे खूप झुब्बर छान आहे, शोच्या वस्तू किती सुंदर आहेत, मी घेऊ शकते आज, पण मी घेत नाही, कारण मी असं ठरवलं की याची गरज नाही आहे आयुष्यात. त्याच्यामुळे साधं राहायचं म्हटलं तर मला कॉटनचे कपडे आवडतात, पुस्तकं खूप आवडतात, या दोन गोष्टीवर मी भरपूर खर्च करते. आणि या लोकांच्या प्रभावामुळेच मला वाटतं की ते माझ्यात येत आहे. आणि मला वाटतं सुदैवाने मला खूप चांगली लोकं भेटत गेली, म्हणजे विद्याताईंसारखी व्यक्ती, आशाताईंसारखी व्यक्ती, या दोघींनी मला सांगितलं होतं पुण्यातलं म्हणजे तुला कुठे उतरायची गरज नाही, हे घर तुझं आहे. आणि तसाच फील मला त्यांनी दिला की मी कधीही गेले तर त्या घरात आरामात राहू शकत होते. विद्याताई मला म्हणजे दलिया करून, म्हणजे दलिया हा प्रकारच मला त्यांनी केलेला पहिल्यांदा कळाला, म्हणजे मी खाल्ला. तर नंतर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचे दत्ताबाळ सराफ आणि सगळी टीम जी आहे, प्रथमची टीम आहे, असे सगळे जे लोक आहेत, राजेंद्र बहाळकर आणि मी, आम्ही दोघांनी जेव्हा आत्महत्या करत होती दहावीतली मुलं, त्यावेळेस सोलापूरमध्ये खूप आत्महत्या घडत होत्या, त्यावेळेस आम्ही दोघं प्रवास करत गावागावातनं शिबिरं घेतलेली आहेत. आणि त्यावेळेसचा अनुभव असा आहे की ती मुलं सांगत होती शिक्षकांना बाहेर काढा, आम्ही नाही त्यांच्याजवळ बोलू शकत त्यांच्यासमोर. आणि मुख्य म्हणजे त्या मुलींनी सांगितलं होतं की आमच्या हातात काही नाही आहे, आम्ही नापास झालो की आमचं 8वीत काय 9वीत काय लग्न होऊन जातं, तुम्ही आमच्या पालकांची शिबिरं घ्या ना, आमची काय घेता. तर अशा अनेक घटना आम्ही स्वतः शिकलो या शिबिरातून. आपला राजू इनामदार या, म्हणजे पहिल्यांदा मी मासवांमध्ये 100 मुलं मुली, तिथे मुला मुलींच्या एकत्र गोष्टी घेत नव्हते, पहिल्यांदा ते धाडस केलं. सुमनताई सुधाताई म्हणत होत्या की काही जर वेडं वाकडं घडलं ना अख्खा गाव मारायला येईल, तर मी म्हटलं नाही असं काही होणार. आणि त्याच वेळेस मला वाटतं राजेंद्र महाळकर, राजू हे सगळे आले होते आणि आम्ही ते यशस्वी केलं होतं. तर या प्रवासात आणि ही माणसं जी आहेत सुपर हिरोतली, प्रकाश आमटेंपासून आनंद नाडकर्णीपर्यंत किती उत्साही, कधी थकत नाहीत, कोणाला दुखवत नाहीत. म्हणजे मी कोकणामध्ये प्रकाश आमटेंची आणि मंदाकिनी आमटेंची मुलाखत घ्यायला त्यांच्यासोबत, म्हणजे आम्ही तिघंच गेलो होतो. त्यावेळेस प्रत्येक गाव आलं की लोकं म्हणजे रामसीता आल्या टाईप <laughs> त्या वेशीजवळच थांबायचे आणि ढोल वगैरे वाजवायचे आणि मग उतरावंच लागायचं. मग हळदी कुंकू त्यांना लावून वगैरे गळ्यात हारबीर घालून पाया पडणार. आणि त्यावेळेस मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं होतं मंदा आमटेंचं, आणि मग गाडीत बसलं की ते रुमालाने ते असं पुसायचे, पुन्हा ड्रॉप टाकायचे. तर मग मी म्हटलं तुम्ही सांगत का नाही लोकांना, म्हणजे हा त्रास का सहन करता? तर म्हणे त्यांच्या श्रद्धा आहेत, भावना आहेत, आपण दुखावू नाही शकत. तर हे असं वागणारी माणसं प्रत्येक वेळेस पाहिली. आनंद नाडकर्णीकडे बघून तर म्हणजे कंटाळा आला, थकवा आला, असं कोणी म्हणूच कसं शकतं असं वाटतं. तर माणूस म्हणजे मी REBTचा क्लास सकाळी 9 ते 6 करायची आणि 6 नंतर मला पुस्तकावर त्यांच्याकडनं माहिती हवी असायची. तर माझ्या आधी ते खाली गेलेले असायचे आणि फोन करून म्हणायचे दीपा चल पटकन. मग आम्ही घरी जायचो रात्रीच्या 11:45पर्यंत, म्हणजे बोलता बोलताच खाणं आणि मी ते बोलत असायचे, मी लिहित असायचे. तर अशी उत्साही माणसं पण बघितलेली आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं ह्या सगळ्यांचा प्रभाव आहे.
स्वतःच्या अनुभवावर पण लिहिलं नाही का पुस्तक? एक मिनिट ना.
आजच्या जमान्यात वाचन संस्कृतीला सर्वात मोठा धोका मोबाईलपासून आहे, हे तुम्हाला पटतं का? आणि हे जर पटत असेल तर याच्यावर काय उपाय करता येईल?
कोरोनाच्या काळापासून मुलांच्या हातात मोबाईल गेलेले आहेत. आता आपण ते काढू नाही शकत दुर्दैवानं. आणि त्यामुळे आता मला असं वाटतं माध्यम कुठलं आहे याच्यापेक्षा ते काय वाचतायत याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्याला बदलत जाणं आवश्यक आहे. आणि मला स्वतःला तरी प्रिंट जे पुस्तक असतं ते आपल्याला सगळ्यांनाच ते आवडतं, पण ही सवय केली आहे मी की किंडलवरची पुस्तकं वाचणं, आणि तरुण पिढी सगळी शाळेतल्या मुलांपासून तशी पुस्तकं वाचतात. ऑडिओ बुक, स्टोरी टेल वगैरे किंवा अनेक जे ॲप्स आहेत त्याच्यावरनं मुलं ऑडिओमध्ये वाचू देत त्यांना, ऐकू देत त्यांना, पण तुम्ही काय वाचतायत काय नाही याच्याकडे थोडंसं बघावं लागेल, विचार करावा.
म्हणजे तुम्ही एवढी पुस्तकं वाचतात, आम्हाला पुस्तक वाचायला वेळ फार लागतो. तर अशी काही टेक्निक आहे का? हल्ली काही टेक्निक आहे?
टेक्निक म्हणण्यापेक्षा मला वाटतं प्रॅक्टिस. वाचता वाचता काय होतं, असं त्या पानावर नजर गेली की त्यात काय ते लक्षात येतं, पटकन होऊन जातं पान. माझी स्पीड आहे जास्त. दोन गोष्टी ते स्पीड माझी, एक म्हणजे आम्ही टहाळ म्हणतो मराठवाड्यात, हरभरा, मी बकरीपेक्षाही जास्त स्पीडनं खाऊ शकते, आणि दुसरी पुस्तकं स्पीडने वाचू शकते.
तुम्ही एवढं सगळं लिहिलं किंवा इतके सगळे समृद्ध अनुभव तुमच्या पाशी आहेत, पण त्यातला एखादा अगदी असा वेगळा स्पेशल आणि असं कुठलं पुस्तक आहे की ज्यामुळे तुमच्यामध्ये एवढी सगळी सकारात्मकता आली?
शरदचंद्र चटर्जींची जी पुस्तकं आहेत तर ती मला जास्त भावलेली आहेत. मला आता मी एकदम ब्लँक झाले. वंदना सांगता येत असेल तर त्यांची जी नाही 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 त्यांची जी कादंबरी आहे शेषप्रश्न, ही मला भावलेली सगळ्यात जास्त कादंबरी आहे. कारण शरदचंद्रांनी ज्या काळामध्ये ती नायिका रंगवलेली आहे ते धाडस आज पण स्त्रिया करत नाहीत. त्याच्यामुळे ती नायिका मला खूप आवडलेली आहे. आणि कसं काय लिहू शकतात, म्हणजे अगदी गेलेल्या लोकांचे भिंतीवरचे फोटो बघून जे त्या नायिकेचं भाष्य आहे की तुम्ही कसं दुःखाला कवटाळता आणि किती त्याचं म्हणजे दुःखाचं रवंथ करत बसता, थोडक्यात तुम्ही वर्तमानच जगत नाही हे ती सांगते. तर अशी नायिका म्हणजे काल्पनिक असतील, काही भेटलेली लोक असतील, तर या लोकांनी ना काय करू नये हे पण शिकवलं आणि काय आत्मसात करायचं हे पण शिकवलं. एक नर्मदा बचाव आंदोलनातला मेधाताईंच्या जे अगदी जवळची मैत्रीण म्हणजे विजया चव्हाण. मी मेधाताईंबरोबर नर्मदाच्या ह्याच्यात गेले होते त्यावेळेस मी अशी मजा म्हणून गेले होते की बघूयात तरी काय आहे, पण तो प्रश्न किती भीषण आहे. मेधाताईंचं काम जवळून आणि जीवनाची क्षणभंगुरता एका रात्रीतनं अनुभवली नर्मदेच्या त्या उसळलेल्या समुद्राच्या ह्याच्यात जेव्हा आम्ही अडकलो होतो तेव्हा. तर तो एक प्रसंग मी आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही, कारण माझा मुलगा मुंबईत शिकत होता, हॉस्टेलवर होता आणि मी कोणालाही कल्पना न देता गेलेली होते आणि अडकले होते. तर मला म्हणजे लक्षात आलं की अरे कधीही माणसाचं काहीही होऊ शकतं. आणि दुसरा प्रसंग शिक्षणाच्या ह्याच्यात की गावातली लोकं जेवढी सरळ साधी म्हणतो तेव्हा नवीन कुठली गोष्ट रुजवताना किती कठीण गोष्ट होते ती. आणि माझी फजिती पण अनेक वेळा झाली, अपमानितही व्हावं लागलं. पण त्यावेळेस सरकारी अधिकाऱ्यांनी, माझ्या संस्थेतल्या लोकांनी, या सगळ्या कार्यकर्त्यांनी जी साथ दिली त्याच्यामुळे हळूहळू ते शहाणपण येत पण गेलं.
गाणं गा, शेवट गाणे.
दीपा फार सुंदर गाते का?
नाही, म्हणजे तुमच्या समोर नाही म्हणायला धाडस करायला नाही पाहिजे मी, कारण मला माहिती इथे सगळे एकापेक्षा एक लोक आहेत. मी आपली कार्यकर्त्यांसमोर गाणी गात असते.
नाही ऐका, तरी पण आम्हाला ऐकायला नाही, तू अतिशय भावपूर्ण गातेस, मला माहिती आहे, त्यामुळे गा. हा, बसून गा, बसून गा.
वैभव देशमुख माझा मित्र आहे, तो कविता खूप छान करतो आणि औरंगाबादपासून आमची मैत्री आहे. तो खूप लहान आहे माझ्यापेक्षा, पण आता नाळ असेल, अनेक चित्रपट आहेत त्याचे, त्याच्यातली गाणी त्याची आहेत, त्याच्या कविता मला पाठ होतात आणि मी त्या कुठेही म्हणत असते. तर त्यातलीच एक म्हणते, माझी नेहमीची आवडती. दुसऱ्या पण आहेत पण हीच म्हणते मी. सांज घराशी घुटमळताना आठवते का काही, सांज घराशी घुटमळताना आठवते का काही, भवताली कोणी नसताना आठवते का काही, एकही वाळा हुडहुडणारा थरथरणारे गाणे, हातामध्ये हात घेऊन धुक्यात हरवून जाणे, धुके उन्हाला पांघरताना आठवते का काही, भवताली कोणी नसताना आठवते का काही, भोळी स्वप्ने नयनी घेऊन दोघे जागत होतो, मागत होती तू मजला मी तुझला मागत होतो, आभाळी तारा तुटताना आठवते का काही, भवताली कोणी नसताना आठवते का काही, नव्हती चिंता नव्हती आशा नव्हते कुठले दुखणे, स्वप्नाहूनही सुंदर होते तेव्हा आपुले जगणे, फुल पाखराला बघताना आठवते का काही, भवताली कोणी नसताना आठवते का काही, उदास झाले दिसाताचे उदास झाल्या राती, अश्रूंची अंगाई गातो दुःख निजवण्यासाठी, हे गाणे ऐकत असताना आठवते का काही? भवताली कोणी नसताना आठवते का काही? सांज घराशी घुटमळताना आठवते का काही? भवताली कोणी नसताना आठवते का काही?
की कोणाला काही प्रश्न विचारायचे? प्रश्न विचारायचे का? बोलायचं?
तुम्ही विज्ञानाचे कार्यक्रम जेव्हा घेत होता तेव्हा कोणासाठी आणि कसे, म्हणजे ते वैज्ञानिक दृष्टिकोनासाठी कार्यक्रम घेत होता का?
काय
वैज्ञानिक दृष्टिकोनासाठी.
वैज्ञानिक दृष्टिकोनावर कोणासाठी कार्यक्रम
नाही, म्हणजे मी ना किशोरवयीन मुलींचे प्रश्न अगदी मासिक पाळीपासून ते पुढे जे आहे.
पण म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की असा दृष्टिकोन पसरवण्यासाठी काही केलं पाहिजे?
हो, अनिस काम करतच आहे ना, वैज्ञानिक दृष्टिकोन पसरवण्यासाठी अनिस खूप चांगलं काम करताय. आणि मुळामध्ये म्हणजे त्यांच्याशी आता मी जोडले गेल्यापासून मी या कार्यकर्त्यांना म्हणते मला पण सगळं शिकवा, मी पण तुमच्याबरोबर तुमचे असिस्टंट म्हणून येत जाईन. आणि मला माझा विषय आहे की स्त्रियांच्या मनातून हे जे आहे परावलंबित्व हे निघणं आणि माझं अस्तित्व मी कशी उभी राहीन. आणि मला स्वतःला वाटतं हे पौगंडावस्थेपासूनच त्यांना ते कळायला पाहिजे. तर त्यामुळे अशी शिबिरं जी आहेत की त्यांचे जे प्रश्न आहेत जिथे ते अडकतात तिथपासून शिबिरं, कार्यशाळा. खरं तर ना मला कोणी विचारलं की मी त्याची तयारी करते आणि जाते. म्हणजे आता 11वी 12वीमध्ये सिलेबस आहे, पत्रकारिता, सूत्रसंचालन, मुलाखत घेणं, आता हे आपण सगळं बघतो आणि वेळ आली तर घेतो पण. अगदी छोट्या मुलांसाठी सुद्धा गोष्टी सांगणं वगैरे अशा पण गोष्टी करतो.
की मैफिल म्हणूया आपण, की गप्पा आणि गाणी या दोन्हीची मैफिल ऐकवली, त्याबद्दल सर्वांतर्फे मी दीपाताईचे मनापासून आभार मानते. आज आपल्याला एवढ्या सगळ्या गोंगाटामध्ये सगळ्यांना अगदी कोपऱ्यापर्यंत ऐकायला गेलं, टोकापर्यंत ऐकायला गेलं, ह्याचं कारण मिलिंद जोशींनी कालच हा स्पीकर भेट दिलेला आहे लायब्ररीला, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.
इस्रो पुस्तक, इस्रोचं पुस्तक.
आपण सर्वांनी इथे हजर राहून त्यांना प्रश्न विचारून या सगळ्याचा आस्वाद घेतलात आणि आपल्या उपस्थितीमुळे त्यांना सुद्धा खूप आनंद झाला आणि त्याबद्दल आपल्या सर्वांचे अर्थातच आभार मानणं आवश्यक.
एकच मिनिटाचा. हे पुस्तक मी ज्याच्याबद्दल मी जो डावकिनाचा रिचा म्हटलं तो हा आहे.
जरा
ये थोडा इकडे. आणि
अण्णा आज जरा आज जरा हां
हे पुस्तक जे आहे त्याचं न्यू इरा पब्लिकेशनचं आलंय, पण हे तुम्ही नक्की वाचा, कारण सगळे पब्लिशर हे खूप चांगली निर्मिती करतात पुण्यातली, त्यामुळे हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा.
जवळ ये जरा.
आणि हे पुस्तक मी अक्षर स्पर्शासाठी आम्ही दोघं देत आहोत.